Good morning. Yellow कापड लावलंय वरती तर कसा उजेड पडतोय. येलो येलो चल Leo, जेवण राहिले थोडं, चल. आमच्या झाडाला बघा कसं फुलं आलंय, अपराजिता ब्ल्यू कलरचं. Leo गप, मोबाईल पड ना, एक तर डिस्प्ले बसून आणलंय, एकच आलंय. हे बघा आमच्या झाडांना किती छान छान फुलं आलेत. हे बघा असं दिसतंय. पाणी प्यायचंय तुला? इकडल्या कुंड्यांना खूप फुलं आलेत. Leo बघा स्टिक खातोय, हे मन लावून काम चाललंय. Leo हे कापड तर असं फाटन जोका खेळू खेळू, इतका वारा सुटलाय डेंजर, ते नुसतं वाजत राहते. मला दे ना स्टिक, स्टिक दे ना मला stick. Leo baby, Leo baby stick खाती. कंटाळा नाही येत Leo चावून चावून? कसं तोडतोय, कसं तोडतोय. Leoची आवडती स्टिक खातोय Leo. ते येलो कापडामुळे वेगळाच उजेड पडतोय का Leo? पाणी प्यायचंय? सरक चल. ह्या नळाला नाही, सॉरी. इकडे चल, इकडे इकडे इकडे, हां इकडे.
इकडून बघा बैलगाडी आली, अजून लांबच आहे, गडी तयारच आहे. बैलगाडी ना गेली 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 गेली, इथून गेली ना. बुबू चल इकडे, चल उन्हात बसू आपण. Leo अजिबात उन्हात येत नाही. <laughs> कोण आहे Leo? काय काय तो बघू पण देत नाही, पाय पाय तोडू येतो लगेच. Leo काय धिंगाणा लावलाय? बुबू आहे तिथं, इथं आला आला आला, गेला Leo, गेला गेला गेला. किती दम लागला यो, फेस आलाय का लाळ आहे एवढी पागल. किती वेळचा भुंकतोस? हळूच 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 बाळा हळूच. पाणी प्यायचं, पाणी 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 पे, चल पाणी पे, हा पाणी पे, सावकाश सावकाश. अख्ख्या गावाची सिक्युरिटी तुझ्या जीवावर दिली काय? हे तुझ्यावर सोपवली. अर इतका दमलाय की बसूनच पाणी प्यायला लागलाय. पाऊस यायला लागला, चल हवं पाणी वाया जाते. पाय ओले केले सगळे. इतका दमलाय की बसून पाणी पितोय, नाकात जाईन सगळं. हळूच Leo.
Leo पाया पाय दिलाय, सरक चपली, सरक सरक पाय काढ. ट्विन्स आले तिथं, ट्विन्स. किती दम लागलाय पोराला. आमच्याकडे बघा किती आवळ आलंय, खूप खूप काळकुट्ट. इकडं तर कसं झालंय, खूप आभाळ आलंय पूर्ण. बाबू, हा बाबू, काय दिसलं बाळा? काय आहे? काय आहे? हळूच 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 पळतोय, बापरे डेंजर. काय Leo, हळूच, सुसाट पळतोय सुसाट. Leoच्या खेळण्या कोणती घेतोय Leo? <laughs> डंबेल घेतली, डंबेल. इतकी झोप आली तुला? 3 तास झोपलाय. इव्हिनिंगला 7:15ला झोपला होता, तर 10:15 वाजलेत. इतका वेळ झोप आली. लय वेळ झोपला तू. थंड थंड कूलर लावल्या. आणि इकडे बॉल, चल कुठं गेलाय बॉल? हळूच हळूच लागन, हळूच. इकडे पकडतो. <laughs> कोण आहे Leo? Leo कोण आहे? ड्युटी चालू झाली Leoची, नाईट ड्युटी.
काय Leo? हा का? डोळे चमकतील तिकडं बघ. फ्लॅश बंद करते मी. चल इकडे बसायला. गप. <laughs> काय सांगतोस मला? काय बोलतोय तू? ते भुबू काय बोलतोय तुझ्यासोबत? काहीतरी बोलतोय ना? चोरटे आले सांगतोय काय तुला? जागते रहो. नाही सिक्युरिटी लय झोप काढली, आता झोपायचं नाही काय? रात्रभर ड्युटी करणार आहे वाटतं Leo आता. कसला वास येतोय रे तुला? चल ये इकडं, चल. गप Leo. चलो बाय, गुड नाईट.